उद्या तुझ्या आईला तर बाबाला शाळेत टीचरनं बोलवलं म्हण.
हो टीचर.
ऋषी, तू पण तुझ्या मम्मी आईला उद्या शाळेत घेऊन ये.
हो टीचर.
लता, तू पण तुझ्या काकूला उद्या शाळेत यायला सांग.
हो टीचर.
अहो सोनीची आई, तुमच्या सोनीचं आधार कार्ड द्या ना आणून, ते अपार ID करावं लागते ना.
हो ना, जाते आज.
ऋषी अन अहो ऋषीची आई, तुमच्या पोराचा शिक्षकवृत्तीसाठी जातीचा दाखला पाहिजे ना, आणा ना लवकर.
आव टीचर, ते गावाला जाऊन करा लागते ना. बरं, जातो अन आणतो आज गावावरून.
लताच्या काकू, तुमच्या पोराचा जन्म तारखेचा दाखला आणा ना आणि त्याचं नाव शाळेत टाका.
हो टीचर, आम्ही गुजरातला राहतो तर पोराचा जन्म तिथे झाला, आता इतक्या दूर जाऊन आणावं लागते.
पाठवा ना घरच्या कोणाला आणि बोलून घ्या.
बरं, धाडतो कोणाला तरी.
चला बरं तुम्ही तिघी मोठ्या मॅडमकडे जाऊया. मॅडम, या सोनीची आई, या सोनीचं आधार कार्ड आणत नाही आहे.
काय झाले ताई? मॅडम, मजुरी पाडून किती खेप गेली, चकरास मारावा लावतात, लवकरच देत नाही.
बरं. मॅडम, या आहे ऋषीच्या आई, या पण ऋषीच्या बाबाचा जन्म तारखेचा दाखला, जातीचा दाखला आणत नाही.
जातीचा.
मॅडम, त्याचे बाबा गावाकडे शिकले, तिकडे जाऊन सगळे कागद गोळा करावं लागतात.
आणा ना लवकर जन्मतारखेचा दाखला.
मॅडम, या लताच्या काकू, या पण त्यांच्या मुलाचा जन्मतारखेचा दाखला आणत नाही आणि त्याचं नाव शाळेत टाकत नाही आहेत.
मॅडम, मजुरी पाडून किती वेळा गेलती, कधी देतो सांगूनच नाही राहिले.
आणा ना लवकर, नाव टाकायला उशीर करू नका.
हो मॅडम, चकरास मारायला लावतात, लवकरच देत नाही.
बसा सर्व.
हे पहा, मी तुमच्या तिघीचे म्हणणे समजले. तुमच्या कागदपत्राची
पीछे होणार आहे.
तुमचे कागदपत्र लवकर
बनत नाही, बोल ना.
बनत नाही त्या, बरोबर ना? हे पहा, मी तुम्हाला काही माहिती सांगते. ही माहिती प्रत्येक नागरिकाला माहीत असली पाहिजे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क हा एक कायदा आहे. हा कायदा काय सांगतो तर तुमच्या कागदपत्रासाठी तुम्हाला किती वेळ लागेल हे तुम्हाला त्या अधिकाऱ्याने स्पष्ट सांगितले पाहिजे. त्यामुळे तुमचा वेळ आणि पैसा वाचतो. तसेच जर तुम्ही या सेवा दिलेल्या वेळेत पूर्ण होत नसतील तर तुम्ही याची अपील म्हणजे तक्रार दाखल करू शकता आणि माहितीचा अधिकार मागू शकता.
बरं झालं मॅडम, तुम्ही छान माहिती सांगितली. आता आम्ही घडी घडी चकरा न मारता काम कधी होते ते विचारू, नाहीतर तक्रार दाखल करू.
हा कायदा नीट लक्षात घेऊन घ्या.
हो मॅडम, येतो आम्ही.